निवडणुकीत लढवताना पडलेला एक प्रश्न आहे चर्चेत नाही म्हणून तो विचारतो आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आपले सर्वच जण म्हणतात की आदरणीय शरदचंद्र पवार हे आमचे दैवत आहेत हे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उमेदवार त्यांच्या आशीर्वादाला जाणार आहेत का एक असं की शेवटी एक राजकीय भूमिका आम्ही घेतलेली आहे ते राजकीय भूमिका घेतल्याच्या नंतर स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जनतेच्या हिताच्या दुष्कंतून राष्ट्रहित लक्ष समोर ठेवून त्यांनी जे काही बहुजनांच्या हितार्थ सत्तेमध्ये असलं पाहिजे ही जी काय भूमिका मांडली ती भूमिका घेऊन दादांच्या ने दा नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत याउलट परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये इकडून भावना व्यक्त करत असताना किंवा युक्तिवाद करत असताना पवारसाहेबांचा फोटो वापरण्यात येऊ नये वापरला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे मला असं वाटतं की आता या सगळ्या प्रकरणावरती पडदा आलेला आहे की देशामध्ये तथाकथित गिंडी आघाडीला काय पाठबळ आहे महाराष्ट्रामध्ये काय मुंबईचे ऐतिहासिक आहे शिवाजी पार्कवरती काय आहे हे महाराष्ट्राने देशाने त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे आम्ही सातत्याने म्हणत आलो की इंडियाचा फार मोठा फरकाने त्या ठिकाणी विजय होईल चारशे पार जागा करण्यामध्ये इंडिया शोष होईल महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आम्ही घेतलेल्या निर्णयावरती लोकशाहीच्या माध्यमातून शिक्कामोर्तब मारतो वाटपाचा निर्णय कदाचित परवा दोन दिवसामध्ये दिल्लीमध्ये केंद्रीय नेते अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये नक्कीच त्या ठेवले तर त्यांनाही सांगू इच्छितो आहे मी हो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेला हा जर का मतदारसंघ आला येण्याची शक्यता खूप जास्ती आहे शंभर टक्के सुनील तटकरे हा रिंगणामध्ये उभा आहेच बघूया रायगडची रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातली जनता नेमकी कोणाला करून देते नऊ चौदा एकोणीस अशा वेगवेगळ्या पैशा बदललेल्या भूमिका रायगडकरांनी अनुभवलेल्या आहेत पुन्हा एकदा अनुभव मी Gracias. Okay. Okay.